नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. संपूर्ण देशामध्ये अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद पाहायला मिळाला. नगर शहरात ठिकठिकाणी प्रभू रामचंद्रांचं दर्शनही पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी देखावे, विद्युत रोषणाई, मोठे मोठे कटआउट लावून प्रभू रामचंद्र यांचं स्वागत करण्यात आलं. हाच आनंद गल्लोगल्ली देखील पाहायला मिळाला. नगर शहरातील झारेकर गल्ली या ठिकाणी अकुबत्तीम परिवार आणि रहिवाशांनी श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा जणू काही दिवाळीसारखा साजरा केला. अनेकांनी आपल्या घरांवरती लाइटिंगच्या माळा सोडत दारामध्ये दिवे लावले. गोड प्रसाद वाटप करून हा दिवस आनंदानं साजरा केला. तर बालगोपाळांना राम, सीता, लक्ष्मण असं बनून लहानग्यांमध्ये प्रभू रामचंद्रांचे शिकवण दिली आहे. आनंद उत्सव मोठ्या आनंदानं आणि मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. झारेकर गल्ली येथील अकुबत्तीन परिवार यांनी आपलं संपूर्ण कुटुंब एकत्र येत मोठा जल्लोष साजरा करत अयोध्येचा हा सोहळा जणू काही दिवाळीचा आहे असा साजरा केलाय. Bureau report, news mall 18, Ahmednagar.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
मी पूजा कुबत्तीन झारेकर गल्लीतून बोलतीये. कार्यक्रम खूप छान झालाय आणि सगळ्यांनी खूप हेल्प पण केली कार्यक्रमामध्ये. त्यासाठी सगळ्यांचं खूप कौतुक वाटतंय आणि पूर्ण दिवाळीपेक्षा पण जास्त साजरा केलाय आम्ही आणि खूप उत्सुकतेने साजरा केलाय.
सरस्वती दर्जे, मी झारेकर गल्ली रेमंडोम जवळून बोलते. आज अयोध्येमध्ये जो राम राम मंदिराचा जो सोहळा झाला त्या निमित्ताने आनंद खूप म्हणजे ठिकठिकाणी दरवळला. आम्ही तो आनंद झारेकर गल्लीमध्ये साजरा केला. लहान मुलांना राम, लक्ष्मण, सीता असं त्यांना बनवलं आणि हा आनंद दिवाळीसारखा आम्ही साजरा केलाय.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.